नमस्कार मित्रांनो, कोकणी कला यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि जर तुम्ही कोकणचे असाल तर तुम्हाला माहित असेल, लहानपणी आपण एक गेम खेळायचो काजूच्या बियांचा. तर आम्ही आज तो पुन्हा ट्राय केलाय, पुन्हा एकदा प्रयत्न करतोय तो गेम खेळायचा. व्हिडिओ जर आवडली तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लगेचच मी घेऊन जातो. इकडे प्लेअर उभे आहेत, जुने जे पहिल्यांदा खेळायचे ते आज परत मैदानात उतरलेत त्यांना खेळायला. पहिला प्लेअर कोण आहे? महेश पुसरेकर. हे जाधव आहेत. पहिलं पागायचं माहिती ना आपल्याला, पहिलं पागायचं असतं, पहिलं पागून त्याच्यानंतर नंबर असतो. मित्रांनो या ठिकाणी पागायचं असतं पहिली बी घेऊन, तिकडे गबी पण पाडली आहे आणि ही अंतिम रेषा असते आणि ही असते मध्य रेषा. ह्या मध्य रेषेच्या पुढे टाकायचं असतं. जर मध्य रेषेच्या मागे बी पडली तुमची तर तुम्ही फॉल असता, तुमचा गेम नसतो, तुम्ही बाद असता. याच्या पुढे बी पडली पाहिजे आणि जर डायरेक्ट गबीत गेली तर तुमचा एक नंबर असतो. म्हणजे जो पहिल्यांदा बी पहिली बी टाकतो त्या गबीच्या ज्या आसपास असेल, जर गबीमध्ये असेल तर त्याचा पहिला नंबर, गबीच्या इथे असेल त्याचा दुसरा नंबर, लांब असेल त्याचा तिसरा नंबर, असा प्रकार असतो. आणि एक रेषा असते, ते ही फॉल रेषा म्हणतात. त्याच्या जर मागे तुमची बी पडली तर तुम्ही या स्पर्धेतून बाद असता. आणि इकडे अंतिम रेषा सुद्धा असते, आम्ही इकडे अंतिम रेषा सुद्धा मारली आहे. त्या अंतिम रेषेच्या जर मागूनच टाकायचं, जो पाऊल पुढे पडला तर प्लेअर बाद असतो, असं असतो. तर चला पागायला पहिला येतोय सुजित, पहिला सुजित पागणार आहे. बघूया कुठपर्यंत बी टाकतो. सुजित स्टार्ट कर, चल. सुजितच्या आले बी इथपर्यंत, सुजितनी पहिली बी टाकली.
गावात लय लांब गेली ना.
आता त्याच्यानंतर थांबा, हे जुने आहेत, पहिल्यांदा खेळायचे, पहिल्यांदा खेळत बियाणे कसे टगर मारणार बघा. दुसरे पागायला येत आहेत, चला लगेच पागा. जवळ आलेत म्हणजे बघा इथे कसं असतं, या गबीमधून जो जवळ अंतर असतो त्याचा नंबर पहिला असतो. जर गबीमध्ये जर पडली डायरेक्ट तर त्याचा पहिला नंबर येणार. दुसरे आहेत जनार्दन खापरे, हे पण सुद्धा हे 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 यंग, तेव्हा त्यांच्या यंग पिढीमध्ये खूप गाजवलं याने, ते आहेत आता ते बी टाकतात. चला टाकून घ्या.
आई शपथ आई.
बघा, याला म्हणतात एक्सप्रेस, याला म्हणतात एक्सप्रेस. बघा कुठं बी टाकली आहे, अगदी गब्बीच्या जवळ, म्हणजे कदाचित यांचा पहिला नंबर असू शकतो. चला याच्यानंतर येत आहेत आपले महेश वसरेकर भाऊ, तुम्हाला बी टाकायचे टाका.
जय श्रीराम. नाही लांब आहे, लांब आहे, लांब आहे.
आणि याने टाकली आहे, खूप लांब टाकली आहे, खूप लांब टाकली आहे. मित्रांनो तुम्ही समजा तिकडे थोडासा कालोख आहे तर व्हिडिओ तुम्हाला क्लिअर दिसणार नाही, त्याबद्दल क्षमस्व. आणि याच्यानंतर येतोय आपला नवीन चेहरा शैलू भाऊ. शैलू भाऊ सुद्धा खेळलाय, त्याला सुद्धा खेळ माहिती आहे. चला शैलूने टाकली आहे इथं. चला 5 प्लेअर झाले, अजून कोण खेळणार आहे का नवीन मध्ये?
नाही.
या कुठेतरी अजून. अजय, अजय,
मला गेम काय तो माहिती नाही ना, तेवढं माहिती आहे.
संयम, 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 संयम येतोय. बी घ्यायचे तिथून, चला बी टाकायचे, या गबीपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि संयमने उडवली आहे. बघा जर बीला बी लागली तर त्याची बी पुढे आली तर त्याचाच नंबर असतो, असं पण या ठिकाणी असतं. तर 5 प्लेअर या ठिकाणी खेळतायत. तर पहिला नंबर, पहिल्या सगळ्यात पहिली बी टाकली होती जनार्दन खापरे यांनी.
हा.
ते गबीच्या एकदम जवळ आहेत, म्हणजे ह्या गबी असतात त्याच्या जवळ आहेत, तर त्यांचा नंबर पहिला असेल. ही बी कोणाची आहे?
मधुकर जाधव.
ही आहे मधुकर जाधवांची. तर मधुकर जाधव दुसरा प्लेअर असेल. तिसरी बी कुठे आहे?
ही बाई, ही बाई, ही तिसरी आहे.
हे कोण आहे?
माझा आहे, माझा.
तर हा सुजित आहे. सुजितने टाकले, त्याचा तिसरा नंबर असणार आहे. चौथी जर बघूया आपण कुठली, ही चौथी आहे आणि ही जवळ आहे.
ही बाय.
चौथा नंबर कोण आहे?
धरता आहे.
चौथा आहे संयम. आणि पाचवी बी कोणाची आहे इथं?
महेश.
महेश वस्त्रेकर पाचवी असतील. सहावी कोणाची आहे?
शैलेश संयम.
शैलू. सहावा शैलू असेल. ठीक आहे, तर चला आपण आता सगळ्या बी उचलणार आहोत. ह्या सगळ्या आपण एकत्र केल्या. ह्या 5 बी असतात. ह्या किती आल्या? 1 2 3 4 5 6. 6 प्लेअरच्या 6 बी असतात आणि प्लस याच्यामध्ये एक एक ऍड करायची असते, म्हणजे टोटल करायचे असतात आपल्याला 10 बिया. पण त्या 10 बिया कोणाच्या असतील? त्यांच्याच असतात 5, म्हणजे प्रत्येकाची एक एक असते. त्यांनी 2 बिया आणायच्या असतात, एकदा पागायसाठी आणि एकदा खेळण्यासाठी. तर टोटल बिया होणार 10. पहिला नंबर असेल जनार्दन खापऱ्यांचा. चला एक एक एकच बिया वाढवायचे, एक एकच बिया प्रत्येकाने घ्या.
हे बिया कमी रे, पाच पाच बिया टाकल्या.
जनार्दन खापरे तुमची एक आली, दुसरं कोणाची आहे?
हे पाच पाच नाही, एक एक एक. अरे हे ते एक काढ ना, हे बघ पाच गेन झाले.
तशा नाही, तशा नाही, एक एक द्या प्रत्येकाने.
एकदम टाका ना. 5 10 कर ना, 10 टाक 10.
10 झालं ना? 1 2
12 होतील ना, 6 आहेत आता.
अरे 12 होते, 7 होते.
12 12 1 2 3 4
एक दोन किती झाले? हे थांब ना, गाड्या
5 6 7 8 9 10 11 11 12.
हे बारकी बी काढ. एक दोन, हे दोन.
हे वेदा इकडे.
तर 12 बिया झाल्या आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 6 प्लेअर आहेत, प्रत्येकाच्या 2 बिया आहेत.
एकच तो, एकच हे.
पहिला नंबर असेल जनार्दन खापरेंचा. तर करायचंय काय इथे प्लेअरला काय करायचं असतं? ही लाईन असते, त्याच्या या लाईनीच्या पुढे बिया टाकायच्या. जर का मागे पडली तर प्लेअर बाद असतो, प्लेअर आउट असतो. तर पहिला जनार्दन खापरे टाकतील सगळ्या बिया. आणि काय करायचं असतं, ही जर गबीच्या आतमध्ये आली, गबीच्या बरोबर बी आतमध्ये आली तर त्याची बी असते ती. आणि एक यांच्यातलाच प्लेअर एक सांगत असतो की ज्या पडलेल्या बी असतात त्याच्यातल्या एकाला उडवायचं असतं.
तुमचा नंबर आहे, तुम्ही सांगा.
जर परफेक्ट उडवली तर ती बी त्याची असते. ठीक आहे, तर पहिला प्लेअर, चला पहिला प्लेअर अंतिम रेषेच्या पुढे यायचं नाहीये, पाय मागे ठेवायचा आणि टाकायच्यात बिया. टाकून घ्या.
फेल
चला हे बघा टाकल्या,
फेल.
थांबा.
तर एक पण गबीत आली नाही.
ए कोई बाय, कोई बाय, कोई बाय, कोई बाय,
मागे मागे मागे. आणि जर कोयबा असेल,
नाही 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 नाही, जागा आहे
कोई बाय आहे, कोई बाय,
कोयबा काय असतो मित्रांनो, कोयबा काय असतो?
ना, जागा आहे.
कोयबा, कोयबा मी तुम्हाला सांगतो कोयबा काय असतो.
कोई बाय नाही आहे, कोई बाय. हल्ली हल्ली.
जर बी दोन्ही चिकटलेल्या असल्या, ए हलवायचं नाही, हलवायचे नाही, हलवायचे नाहीत.
अरे ए तरी जवळ घेतली. कोई बाय, कोई बाय, कोई बाय.
जर का बी जुळलेल्या असल्या, दोन्ही एकत्र असल्या तर तो त्याला चान्स असतो की त्याने तेच उडवायचे असतात बिया. म्हणजे त्यात जर दोन्ही एकाला जरी लागली तर दोन्ही बिया त्याच्या असणार आहेत. ठीक आहे, आता तुम्हाला चान्स आहे, तुमचा कोयबा आलाय, मारून घ्या, बघूया कुठल्याला येतं. आणि थांबा थांबा, कसं मारायचं असतं ते पण मी तुला सांगतो.
जोरात नाही हा?
एक दगड असतो छोटा, एक दगड असतो, याला आपण गट म्हणायचो आम्ही पहिल्यांदा.
टप्पा पकडायला कोण आहे मागे?
आणि ह्या आता खडबडीत आहे, पण तेव्हा आम्ही नदीतून अगदी गोल गोटे आणायचो खास खेळण्यासाठी, नदीतून खास हे गेम खेळण्यासाठी आणायचो.
मी नाही आहे, मी नाही, दगड आहे फुटशील.
तर पहिला हा दगड आहे, त्या दगडाने तो कोयबा उडवायचा त्यांना.
कॅच आउट आहे, कॅच आउट आहे, आउट आहे, कॅच
नको कॅच.
बघूया तर ह्याला उडवतात का असं.
आउट आहे, कॅच आउट आहे.
आणि उडवली आहे. शाबास. आता ह्या 2 बिया त्यांच्या होणार, कारण पहिला नंबर त्यांचा होता. आता उरले तर आपल्याकडे 10 बिया. चला दुसरा नंबर कोणाचा आहे?
कोयबा उडवली.
टाळ्या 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 वाजवा, टाळ्या वाजवा बघा. जुना प्लेअर काय असतो की तो जुना प्लेअर उचलतो, म्हणजे याला दुसरा नंबर मधुकर जाधव जे त्यांचा नंबर जवळ जवळ आले होते त्यांचा आता आहे. अंतिम रेषा पाय पुढे नाही आला पाहिजे, पाय मागे यायचा आणि टाकायचे. चला टाका. आणि कोयबा आहे का बघूया आपण.
होय, थांबा थांबा.
कोयबा आहे का?
नाही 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 नाही.
कोयबा नाही आहे. दोन्ही पण कोयबा. कोयबा म्हणजे काय असतं, बिया चिकटलेल्या असल्या तर त्याला कोयबा म्हणतात. ठीक आहे. तर आता यापैकी प्लेअर यांचे जे खेळणारे असतात तेच सांगत असतात त्यांना की एक बी उडवायची आहे त्याच्यातली.
माझा नंबर आहे.
आता ते सांगतील तीच उडवावं लागेल.
हे बघा ही ही उडवायची, ही उडवायची.
नाही नाही, रेषेचा आहे का? थोडा आतमध्ये आहे, कट्टूकडे आहे, त्याच्यामुळे फॉल नाही आहे. कुठ्याला उडवायचे?
ही ही बाई.
ही सांगितलं उडवायला. चला बघूया.
सांगितले. हो नाही नाही नाही, माझी माझी नाव आहे.
नाही नाही, फॉल झाल्यात तर यांचा. आता तिसरा डाव येतोय सुजितचा, कारण त्याने ती तिसऱ्यांदा जवळ टाकली होती गबीच्या.
गड्डे. ए बाकीचे जेवायला चला. जेवायला वाढायला चला.
बाकीच्या चला जरा प्लीज. सुजितचा डाव आहे, बघूया कुठे टाकतो.
सांगा त्याला.
आता हे होऊन दे आधी मग बघू.
आणि दोन कोयबे आले, दोन कोयबे आहेत.
कोयबा दोन दोन कोयबा.
आम्हाला हा पण एक कोयबा आहे आणि हा सुद्धा एक कोयबा आहे. तर बघूया कुठला कोयबा उडवायचा ते सांगा.
अरे हा ला हा. ए तो सांगेल.
कुठला हा उडव, ज्याचा नेक्स्ट नंबर असतो तो सांगत असतो की कुठली उडव.
दगड.
बघूया कुठली उडवतो.
कॅच पकड.
याचा नंबर गेलेला आहे. त्याच्यानंतर संयमचा नंबर आहे.
10.
10 बिया उरल्यात, कारण पहिल्या 2 बिया जनार्दन खपरेने उडवल्या त्या त्यांच्या झालेल्या आहेत. ठीक आहे.
नाही बा, दोन तीन कोयबे होते.
तर संयम खेळतोय आणि संयमने काय केलंय, संयमने रेषेवर बी टाकली आहे, त्यामुळे तो फॉल आहे.
फॉल आहे फॉल आहे फॉल आहे. फॉल आहे फॉल आहे.
रेषेच्या जर पुढे असेल तर तो जिंकलेला असतो, रेषेच्या मागे आहे त्याच्यामुळे तो फॉल आहे. आणि बी पण भरायला लागते, दंड असतो इकडे.
बी बरं लागते. दंड असतो, बी बर असतो.
जो मागे टाकतो त्याला दंड असतो की त्याने अजून एक बी एक्स्ट्रा ऍड करायची असते. तर संयम प्लीज ऍड, एक ऍड बी करायची आहे तू.
परत नाही, बी भरला परत नाही.
बी भरल्यावरती परत गेम नसतो, दुसऱ्या प्लेअरचा असतो. तर दुसरा प्लेअर आता त्याच्या मागचा प्लेअर आहे महेश मसलेकर खेळतोय.
नाही नाही, सहावा कोण नाही ना. चालू चालू
चालू शैलेश आहे तिकडे सहावा, चल टाकून घे.
तो सांगणार आहे आता. कोयबा नाही करणारा.
मित्रांनो ह्याच तर एक्सपिरियन्स बघा. हा प्लेअर सुद्धा म्हणजे लहानपणी आहे ना खूप मस्ती केली या प्लेअरने, आणि आता 2 बिया बरोबर गबीत टाकल्यात, तो जिंकल्या. 2 बिया तर त्याच्या झाल्यात. आता जर तिसरी त्याने जर उडवली तर नक्कीच ही पण त्याचीच असणार. तर शैलू सांगता कुठली उडवायचे? ही उडवायची आहे.
ए गोल्या बाजू गोल्या.
बाजूला गोल्या बाजूला. ए थांबा, ही बी उडवायची, उडवायला सांगितलं शैलूने. तर बघूया
जर समजा ही बी म्हणा ही बी उडवली तर ह्या दोन्ही बिया त्याला भेटणार नाही.
जर चुकून, अजून एक नियम असतो इथे, जर चुकून या इकडे लागली, जर त्याचा दगड दुसऱ्या बीला लागला तर ते पण फॉल असतं, तर त्या बिया त्याला मिळणार नाहीये दोन्ही आलेल्या. आणि फॉल नाही लागलेले आहे, पण त्या 2 बिया मात्र तो जिंकलाय. टाळ्या वाजवा मित्रांनो, टाळ्या वाजवा याच्यासाठी. 2 बिया जिंकलाय.
पहिले आहे.
जेवायचं आहे.
शैला डाव आला, शैलाचा डाव आला आणि शैलूला सुद्धा एक पण बी आली नाही, पण एक खूप लांब टाकली आहे.
ही सांगा, ही सांगा.
त्याचा नंबर दुसऱ्या याच्या नंतरचा नंबर असो, तो सांगत असो त्याला की तिला उडवायचे. त्यामुळे शैलू उडवतो का तिला? नाही उडवली, नाही उडवल्या, त्यामुळे शैलू सुद्धा फॉल केला. पहिला नंबर ज्याचा होता त्याचाच पहिला नंबर राहील. मित्रांनो, आपण या प्रकारे गेम खेळला, परंतु आता काळोख झालाय आणि दुसरी आपल्याला काम आहे, त्याच्यामुळे हा गेम इथे ओव्हर होतोय. पण ते काय असतं, गेम हा कंटिन्यू चालत राहतो आणि कंटिन्यू हा खेळायचा असतो. जर का शेवटला 5 बिया उरल्या आणि 5 प्लेअर असतील तर त्या 5 बिया प्रत्येकाला वाटून द्यायच्या असतात की एक एक ज्या आपण 5 भरल्या होत्या त्या आपल्याला 5 आपल्याला रिटर्न मिळाल्या. तर आपण सगळ्यांना एक एक बी देतोय ज्यांनी भरली होती, आणि 2 उरतील ते, कारण मी एवढा मोठा इथे केलंय तर त्या 2 बिया त्या माझ्या असतील. हे तुझी एक आहे, तुझी एक आहे, तुमची एक आहे, तुमची एक आहे, तुमची एक आहे आणि तुझी एक आहे.
अरे ही माझी नव्हती.
सगळ्यांना 5 बिया आल्या आणि 3 शिल्लक उरल्यात, कारण आपण 3 बिया ह्या आपण स्पॉन्सर घेतल्यात या ठिकाणी.
अरे माझी गटाची बी होती, ती बारकी दिली.
सगळ्यांनी सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. आपण पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा कोकणी कला YouTube channel.
हा बघा, हा व्हिडिओ काढतो, याच्याकडे बघा.
Thank you, bye bye.